डेअरीसारखं अगदी वड्या पडतील असं घट्ट दही तुम्ही घरी बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे आणि दहीसुद्धा इतकं सुंदर आणि चविष्ट तयार होतं. फक्त एक ट्रिक वापरा आणि असं दही तुम्ही घरी बनवा. कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते. आता तुम्हाला तर माहितीच असेल की दही लावण्यासाठी आपण कोमट दुधाचा वापर करतो. बोट आपलं जाईल एवढं कोमट दूध घ्यायचं. आता ह्या दुधामध्ये आपण विरजण लावून घ्यायचं. ह्याच्यामध्ये साधारण मी दोन ते तीन चमचे दही घालून घेणार आहे. दही घालून झाल्यानंतर मग हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. म्हणजे काही ठिकाणी काय करतात, विरजण लावायचं दही दही आपल्याला ज्या भांड्यामध्ये दही बनवायचं आहे त्या भांड्यामध्ये दूध घेऊन डायरेक्ट त्याच्यामध्ये साईडनी दही टाकून देतात आणि ते हलवत नाहीत. तर हे हलवणं खूप गरजेचं आहे. सगळीकडे व्यवस्थित हे आपलं दही आतमध्ये लागलं पाहिजे. आता मेन ट्रिक काय आहे, तुरटीचा खडा. तुरटीच्या खड्याने दहा ते बारा वेळा या दुधामध्ये हा तुरटीचा खडा फिरवून घ्यायचा आहे. ही खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही तुरटीचा खडा फिरवलात ना की दही एकदम घट्ट असं तयार होतं. इथे अजून एक ट्रिक मी सांगते. तुमच्याकडे जर का विरजणाचं दही नसेल तर मग विदाऊट दहीसुद्धा तुम्ही विरजण लावू शकता, दही लावू शकता. त्यासाठी काय करायचं, हिरव्या मिरचीचा एक एक कट करून घ्यायची हिरवी मिरची आणि ती ह्याच्यावरती दुधावरती ठेवून द्यायची. दही तसंही लागून जातं विदाऊट विरजण. आता काय करायचं, तुरटीचा खे खडा फिरवून झाल्यानंतर ताटामध्ये सुद्धा दही जे आहे विरजणाचं ते सगळ्या बाजूने लावून घ्यायचं. आता दही लावताना तुम्ही एकतर स्टीलचं किंवा ॲल्युमिनियमचं ताट वापरू शकता किंवा भांडं वापरू शकता किंवा मग मातीचं सुद्धा तुम्ही भांडं वापरू शकता. प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये बिलकुलही दही लावायचं नाही, तिथे लागणार नाही दही. त्यामुळे आणि ताटाला सुद्धा दही असं व्यवस्थित लावून घ्यायचं. ज्या भांड्यामध्ये आपण दही लावणार आहोत, दूध घालणार आहोत, तिथे असं व्यवस्थित दही पसरवून लावून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये हे दूध सगळं घालून घ्यायचं. दह्याचे गुठळे आहेत या दुधामध्ये, पण तरीसुद्धा ते तसंच घालून घ्यायचं. व्यवस्थित असं दूध घालून झाल्यानंतर मग ह्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून साधारण दहा ते बारा तास आपल्याला न हलवता असंच ठेवून द्यायचं आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊयात आणि दहा ते बारा तास हे असंच ठेवून देऊयात. काय होतं ना की याला हलवायचं नाही आहे, नंतर हलवलं की मग दही व्यवस्थित सेट होणार नाही, असंच ठेवून द्यायचं. आता बघू शकता तुम्ही दहा ते बारा तासानंतर व्यवस्थित दही आपलं लागलेलं आहे. पण ते थंड होण्यासाठी पुन्हा हे झाकून ठेवूया आपण आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. आता हे चार ते पाच तास आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता फ्रीजमध्ये ठेवून झाल्यानंतर हे दही आपलं तयार झालेलं आहे. खूप सुंदर दही तयार होतं आणि बनवायलाही एकदम सोपंच आहे. आता तुम्ही मी तुम्हाला गॅरंटीने सांगते, तुम्ही जर का हे असं दही बनवलं ना तर तुम्ही डेअरीमधून परत दही आणणं विसरून जाल, इतकं सुंदर दही तयार होतं. आता याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. म्हणजे आता याच्या तुम्हाला जशा आकाराच्या हव्या तुम्ही तशा वड्या पाडून घेऊ शकता. मी तुम्हाला हे दाखवण्यासाठी वड्या पाडून घेते आहे, कारण की दही किती घट्ट लागलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. हे नुसतंच खायलासुद्धा खूप छान लागतं दही.
आता तुम्ही बघा की आता मी इथे उलटणं घेते आणि उलटण्याने एक एक वडी जी आहे ती इथे मी काढून घेते. बघू शकता तुम्ही किती घट्ट असं दही आपलं तयार झालेलं आहे. याच्या तुम्ही वड्या पण पाडू शकता. हे बघा, आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि ह्याच्या वड्या पाडून घेते. खूप घट्ट दही तयार होतं बघा तुम्ही. म्हणजे ही ट्रिक मला मिळाल्यानंतर मी तर दही असंच लावते आणि खूप छान रिझल्ट मिळतो याचा. तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.